नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobsमध्ये. मित्रांनो, Maha Jobsच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये सरळसेवा नोकरी अंतर्गत किंवा सरळसेवा भरती अंतर्गत या ठिकाणी कायमस्वरूपी सरकारी नोकरीची संधी तुम्हाला उपलब्ध झालेली आहे. यामध्ये कनिष्ठ लिपिक असेल, नाईक असेल किंवा वॉचमन शिपाई पदांसाठी रिक्रुटमेंट होत आहे, ज्यामध्ये कोणती पदवी असेल किंबहुना 10वी उत्तीर्ण असाल तरी तुम्ही या ठिकाणी एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. कमीत कमी तुम्हाला 15,000 47,600 तर मॅक्झिमम तुम्हाला कनिष्ठ लिपिक पदासाठी 19,900 ते 63,200 हा पे स्केल पाहायला मिळत आहे. महाराष्ट्र शासनाची कायमस्वरूपी नोकरी आहे, तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकता. आज आपण डिटेलमध्ये या भरतीबाबतचाच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. व्हिडिओ संपूर्ण बघा, डिटेलमध्ये मी या ठिकाणी माहिती प्रोव्हाइड केलेली आहे. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती आटपाडी जिल्हा सांगली यांच्यामार्फत नोकर भरती अंतर्गत ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता या ठिकाणी जे पे स्केल आहे किंवा इतर बेनिफिट्स आहेत ते तुम्हाला शासनाचे मिळत आहेत, त्यामुळे तुम्ही या ठिकाणी अप्लाय करून प्रयत्न करणे आवश्यक आहे. बघा पुढे त्यांनी काय म्हणलेलं आहे, तर कृषी उत्पन्न बाजार समिती आटपाडी जिल्हा सांगली यांच्या आस्थापनेवरील कनिष्ठ लिपिक, नाईक किंवा हेड पिओन, वॉचमन शिपाई संवर्गातील पदांसाठी ऑनलाईन अर्ज मागवण्यात आलेले आहेत. आता यामध्ये पदांची आपण माहिती घेऊया. पहिलं पद आहे कनिष्ठ लिपिकचं, ज्याच्या टोटल 2 जागा आहेत, ज्यासाठी कोणतीही पदवी प्लस MSCIT असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. MSCIT किंवा इक्विव्हॅलंट कोर्स असणे आवश्यक आहे. वेतन श्रेणी S6चा तुम्हाला 19,900 ते 63,200 या ठिकाणी पाहायला मिळत आहे. नाईक हेड पिऊन एका जागेसाठी भरती होत आहे. यामध्ये SSC 10वी उत्तीर्ण असेल तर अप्लाय करू शकता. S3चा पे स्केल 16,600 ते 52,400 तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर वॉचमन शिपाई पदाच्या एका जागेसाठी अगेन 10वी पासवर तुम्हाला अर्ज करता येईल. यासाठी S1चा पे स्केल 15,000 ते 47,600 तुम्हाला पाहायला मिळत आहे. सो या ठिकाणी पदाचे नाव, पदसंख्या, आवश्यक असलेले क्वालिफिकेशन आणि वेतन श्रेणी मी तुम्हाला एक्सप्लेन केलेली आहे. या बेसिसवर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकाल. पुढे बघा काही महत्त्वाच्या दुसऱ्या गोष्टी, ज्यामध्ये परीक्षा शुल्क सर्व पदांकरता 750 परीक्षा शुल्क विना परतावा अधिक 18% GST असे टोटल 885 रुपये फॉर्म फी राहणार आहे. सर्वांना हीच फॉर्म फी या ठिकाणी अप्लाय करताना भरायची आहे. तर वयोमर्यादामध्ये बघू शकता 28/2/2025 रोजी तुम्हाला कॅल्क्युलेट करायचे आहे. त्यानुसार 18 ते 35 वर्षे लिमिट हे सर्वांसाठी किंवा सर्व पदांसाठी या ठिकाणी राहणार आहे अर्ज करतेवेळी. यानंतर काही महत्त्वाचे अपडेट्स त्यांनी दिलेले आहेत, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता नोकरी संदर्भात महत्त्वाच्या सूचना, ज्यामध्ये सर्व पदांकरता ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल. हा पहिला क्रायटेरिया आहे किंवा पहिली गोष्ट आहे. उमेदवारांनी अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीने सादर करायचा आहे. अर्ज भरता परीक्षा शुल्क भरणं झाल्यानंतर प्राप्त होण्याची प्रत आहे ती कायमस्वरूपी तुमच्याकडे ठेवायची आहे भरती प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत. त्यानंतर मोबाईल क्रमांक, ईमेल ID हा व्यवस्थित तुमचा सक्रिय असणे आवश्यक आहे.
त्यानंतर या ठिकाणी उमेदवारांनी ऑनलाईन परीक्षा ही कोणत्याही शैक्षणिक कागदपत्रांची पूर्व तपासणी छाननी न करता घेण्यात येणार आहे. त्यामुळे तुमचं सिलेक्शन जे असणार आहे ते मात्र फायनल तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन नंतरच होणार आहे. आणखीन काही महत्त्वाचे अपडेट ज्यामध्ये ऑनलाईन परीक्षेचे ठिकाण, दिनांक, परीक्षा माध्यम आणि अभ्यासक्रम बाबतची माहिती ही संकेतस्थळावर दरम्यानच्या काळात तुम्हाला कळवण्यात येईल. उमेदवारांनी अर्ज भरताना सत्य व अचूक माहिती भरायची आहे. जे काही अपडेट्स असतील तुम्हाला भरतीचे सर्व तुम्हाला apmcatpadi.in या वेबसाईटवर पाहता येतील. उमेदवारांना अर्ज करताना काही अडचण आल्यास तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवर त्या ठिकाणी हेल्पलाईन क्रमांक दिलेला आहे, त्या ठिकाणी तुम्ही त्याबाबत कॉन्टॅक्ट करू शकता. आता आणखीन काही महत्त्वाचे अपडेट्स यामध्ये तुम्ही वेळापत्रक पाहून घेऊ शकता, ज्यामध्ये ऑनलाईन अर्ज करण्याचा कालावधी हा 17 तारखेपासून 28 तारखेपर्यंत आहे. या दरम्यानच तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचा आहे. ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक हा 28/2/2025 राहील. सायंकाळी 5 पर्यंत तुम्ही अर्ज त्या ठिकाणी करू शकता. लवकरात लवकर अर्ज करणे आवश्यक आहे, शेवटच्या दिवसापर्यंत वाट पाहू नका. ऑनलाईन तुम्हाला जे प्रवेशपत्र आहे ते संकेतस्थळावर आणि ऑनलाईन परीक्षा दिनांक सुद्धा ते संकेतस्थळावर तुम्हाला सूचना प्रसिद्ध करण्यात येईल असं मेन्शन त्यांनी केलेलं आहे. APMCatpadi.in या वेबसाईटवर तुम्ही व्हिजिट करून याबाबतची अधिक माहिती घेऊ शकता, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. नक्कीच एक चांगली संधी आहे मित्रांनो, तुम्ही प्रयत्न करणे आवश्यक आहे. येणाऱ्या काळात ज्या काही भरती असतील अशा प्रकारच्या किंवा ज्या काही बाजार समिती असतील त्याचा अपडेट मी तुम्हाला देत राहीन. मेक शुअर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब कराल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच मित्रांनो लाईक करून चॅनलला सबस्क्राईब कराल. याचे सर्व अपडेट्स तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहता येतील, तिथे जाऊन तुम्ही या भरतीबाबतची अधिक माहिती घेऊ शकता. काही क्वेश्चन्स असतील तर नक्की कमेंट करून विचारू शकाल. धन्यवाद.